सर, आम्ही Samarth Mahavidyalaya Lakhani एमए प्रथम वर्ष आणि प्रथम सत्र गृह अर्थशास्त्र विभागा विभागाकडून विद्यार्थिनी आहोत. आम्हाला वस्त्रशास्त्र या विषयाअंतर्गत आपल्या कोशा उद्योगाविषयी सविस्तर माहिती हवी आहे. तरी पण आम्हाला सविस्तर मार्गदर्शन कराल असे आम्ही आशा बाळगतो. आणि आपल्या उद्योगाचे नाव काय आहे सर?
महाराष्ट्र राज्य हातमाग कोसा उद्योग पालांदूर.
महाराष्ट्र राज्य हातमाग
कोसा उद्योग
कोसा उद्योग पालन.
कोशा उद्योग पालांदूर.
पालांदूर.
बरं, आणि आपल्या उद्योगाला किती वर्ष झाले?
तेरा सोळा वर्ष झाले.
सोळा वर्ष.
सोळा वर्षापासून सुरू आहे.
आणि हा उद्योगाला लागणारा माल कुठून आणत्या?
नागपूरवरून तेच पुरवतात सर्व
नागपूरवरून.
महामंडळकडून,
महामंडळाकडून. महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळ आहे ना, तेच पुरवतात, तेच माल आणून देतात आणि तेच परत कपडा नेतात.
महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळ.
कपडा पण तेच नेतात.
हो, तेच त्यांना देणे, फक्त खाली मजुरी.
आणि तुम्हाला मग परवडण्यायोग्य तुमची रोजी किती पडते सर?
रोजी आता या तसा एका मीटरला एकशे तीन रुपये रोजी आहे.
एका मीटरला?
एका मीटरला पाच मीटर होते.
रोज पाच मीटर काढता का मग का?
हो, चार मीटर पाच मीटर होते.
हां, मग याच्यामध्ये कोणतं हे कोणते प्रकार आहेत तुमचे?
आता जसा हा आता खादी म्हणून आला आहे हा धागा नाही का, रेशीम आणि हे रेशीमचीच खादी.
हं, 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 हं,
त्यानंतर काही दिवस मग सिल्क टू सिल्क येते, म्हणजे रेशीम टू रेशीम नाही का, तो पण येते बारीकवाला धागा.
हं, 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 हं,
म्हणजे जशी तुम्ही साडी नेसल्या हे
हा जसा आहे हा हा धागा आहे नाही का,
हं.
बारीकवाला.
हो, हो.
हाच येते आडवा उभा एक, हाही उभा न तोही उभा.
हं,
हाही रेशीमचाच आहे आणि हाही तानाही रेशीमचाच आहे.
हं, हं, हं.
हा बघा किती बारीक धागा आहे रेशीम. हा कोश्या पहा आपला, ते एवढी नाही का ते,
बरोबर, बरोबर.
त्या कोश्यापासून आता तंतू पकडा ना रे,
हं, हं,
मी हाच तोडत होते. हा मजबूत नाही राहत नाही, पण कापडा कापडामध्ये मजबूत येतो मग अजून.
मजबूतच आहे हा का, हा मजबूत आहे तर का तेवढा मजबूत आहे, पटपट वाढते. आता कापड असता तर तुम्हाला दाखवला असता आणखी, पण आता तुम्हाला वेळ झाली ते येऊन गेले.
हं, हं, हं.
त्यांना सांगितलं होता शुक्रवारी याल म्हणून, पण ते मध्ये झाले ना काल.
आणखी कोणी नवीन पोरं आहेत का असे हा उद्योग अ, सांभाळू शकतील असे?
नवीन पिढी,
नाही, नवीन पोरात आता कोणीच नाही या इथे घुसून राहिले.
हो का? तुम्ही म्हणजे शिकवले वगैरे नाही का किंवा प्रशिक्षणाला कोणी येत नाही का मग?
नाही तसं शिकवला तर येतेच, पण आता कोणीच लक्षच नाही देत नाही याच्याकडे.
हां, हां.
आता सर्व आता पोरा कसे राहिले,
जर
आमचीच मुलं काम नाही करत ना.
कोणी बेलदारीवर जाते, कोणी
नवीन पिढीला पाहिजे.
हं, हं,
कुठे जाते. मागे प्रशिक्षण झाला तर आमचं तेवढा दोन महिन्याचा प्रशिक्षण होता आणि तोही फुकट नव्हता, तीनशे रुपये रोजी होती.
हं. बरोबर.
तीनशे तरी पण नव्हते येत.
हं,
एक दिवस ये टो टोप्यात देत होते.
हं, हं.
मग
जर आमच्या विद्यार्थिनींना वाटलं की आम्ही हा हातमाग उद्योग करावं तर तुम्ही सांगू शकता का? म्हणजे शिकवू शकता का विद्यार्थिनींना?
शिकवून.
हां.